नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या हरभरा प्लॉटमध्ये आलेलो आहो आणि ह्या ज्या हरभऱ्याला आजच्या तारखेत अठ्ठावन्न दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे शेतकरी मित्रांनो. तर या अठ्ठावन्न दिवसात आपल्या हरभऱ्याची अवस्था फुल अवस्था आहे आणि वाढीव अवस्था आहे. तर याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण बारा एकसष्ट शून्य हे खत पण दिलेलं आहे. तर महत्त्वाचा मुद्दा एक आहे शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचा हरभरा आता फुल अवस्थेत असेल, आता पहिले फुल अवस्था असते शेतकरी मित्रांनो, म्हणजे कडी अवस्था, पिवळ्या कलरची प कडी, नंतर त्याला फुल म्हणजे ते कळी मोठी होऊन फुल फुलमध्ये कन्वर्ट होते. तर आता हे बघा, हे गुलाबी फूल आहे, हे नॅचरल फूल आलेलं आहे. मी कोणताच फवारणी केलेली नाही आहे, म्हणजे फूल येण्याचं औषध मी मारलेलं नाही आहे, म्हणजे हे नॅचरल पद्धतीनं आपल्या हरभऱ्याला फूल आलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आता हे फूल मोठे झालेलं आहे. तर एक सांगतो, आपल्या धुऱ्याने शेतकरी मित्रांनो, आपल्या शेताच्या बांधावर म्हणजे धुऱ्यावर मोठमोठे झाडं असतील आणि त्या झाडावर मधमाशी असतील, म्हणजे मोहा मोह बसलेला असेल, साखऱ्या मोह, बारीक माशी मोह आणि मोठे मोह, आग्या मोची माशी अस असतील, तर त्या मोहचं सहज काढू नका शेतकरी मित्रांनो, त्यांना बसू द्या, म्हणजे झाडू नका. तर का झाडू नका शेतकरी मित्रांनो, त्याला आपल्यालाच आपलाच फायदा आहे. कारण की बऱ्याचशा शेतकरी मोह दिसलं की झाडून टाकतात आणि सहज घरी घेऊन जातात, आणि सहज घरी नेल्यानंतर ते मधमाशी तिथून दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसते किंवा दोन तीन वावरं जाऊन दूर ठिकाणी जाऊन बसते. तर त्यांना झाडू नका. तर का एक महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे पहा आता आपल्या फूल आलेले आहे आपल्या हरभऱ्याला. आता हे जे फूल आहे, मधमाशी येईल आणि ह्या फुलावर बसेल, ह्या फुलावर बसेल, ह्या फुलातलं परागीकरण करून ह्या फुलात बसेल आणि ह्या दोन मेकाचं जर परागीकरण, ह्या फुलातला रस त्या फुलामध्ये, त्या फुलातला रस ह्या फुलामध्ये, याचं परागीकरण होतं शेतकरी मित्रांनो. आणि परागीकरण झाल्यानंतर हे फूल लवकर घाट्यामध्ये कन्वर्ट होते आणि आपल्या घाटा मोठा पण दिसतो आणि एका घाट्यात दोन दाणे पण दिसतात शेतकरी मित्रांनो. आता नॅचरल पद्धतीने तर फूल येत येणारच आहे, पण परागीकरण व्हायला घाटे या लागायला उशीर लागतो, कालावधी थोडासा जास्त घेतो. जर मधमाशा तुम्हाला शेतामध्ये दिसत असेल तर चांगली गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. फास्ट घाटेमध्ये कन्वर्ट होऊन आपल्या हरभऱ्याला जास्तीत जास्त घाटे दिसतात आणि तो घाटा लवकरात लवकर भरतो शेतकरी मित्रांनो.
याचा अनुभव जर तुम्हाला आलेला असेल शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे जे मी माहिती सांगत आहे हे बरोबर आहे की चुकीचं आहे. तर हे बघा, आपले अति आता आपली हरभऱ्याची अवस्था फुलच अवस्था आहे, तर कुठे कुठे घाटे पण लागलेले असतील. हे बघा, आता हे जे फूल आहे ह्या फुलाला हे फूल म्हणजे हे हे बघा याला घाटे लागलेला आहे, ह्या फुलाला घाटा लागला, अंदर घाटा आहे, तर वेळ लागलेला आहे. तर तर आपल्या शेताच्या बांधावर मधमाशी असतील तर झाडू नका शेतकरी मित्रांनो, त्याचा सहज काढू नका, आपलाच फायदा आहे. तर उत्पन्नातही वाढ होईल शेतकरी मित्रांनो आणि घाटा पण ठस भरेल. म्हणजे जास्त दिवस न घेता आपलं पूर्ण फूल घाट्यामध्ये कन्वर्ट होईल शेतकरी मित्रांनो आणि ओलावाही जास्त दिवस पुरेल. मधमाशी आपल्या ब हरभऱ्याच्या फुलाला आवश्यक आहे. कारण की एक गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो, माझा तीन एकर भुईमुग होता आणि उन्हाळ्यात धुऱ्यानी मधमाशा होत्या. तर त्या पाणी प्यायला जिथं बेंड राहायचं तिथं म्हणजे पाणी प्यायला ये मधमाशी आणि नंतर आपल्या हरभऱ्याच्या म्हणजे भुईमुगाच्या फुलाचा ह्या ह्या फुलातून त्या फुलातून रस काढायचा आणि तिथं भुईमुगाचे काटे लवकर सुटायचे शेतकरी मित्रांनो आणि शेंग पण लवकर लागायची. तर ह्याच अनुभव घेऊन आणि हरभरा तर आहेच शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला तर फार आवश्यक आहे मधमाशी. तर तुम्ही सांगा, तुम्हाला जर असा अनुभव आलेला आहे का मधमाशी मधमाशीचा? नक्कीच घाटा पण मोठा दिसेल तुम्हाला. तर आपण आता हे सबन क्रिया झाल्यानंतर आपण एकसष्ट बारा एकसष्ट शून्य खत पण दिलेलं आहे. ह्या खताचा काय परिणाम होईल, याचा सर्वांगीण विकास होईल, म्हणजे फूल पण गळणार नाही आणि डांगी पण वाढेल. म्हणजे जे हे फळफांदी आहे या फळफांदीचंही वाढ होईल शेतकरी मित्रांनो चांगल्या तऱ्हेने. आणि मधमाशी जर आली तर ह्या फुलातला रस त्या फुलामध्ये टाकून लवकरात लवकर घाटा आपल्याला दिसेल शेतकरी मित्रांनो, जास्त टायमिंग घेणार नाही. तर तुम्ही कोणती व्हेरायटी लावली ह्या वर्षी नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. जाकी लावली, विजया लावली. विजयाचं फूल बारीक राहतं शेतकरी मित्रांनो आणि जाकीचं फूल मोठं आहे, हे बघा. आणि विजयाच्या फुलाचं जे आकार असतो, हरभरा असतो, बारीक असतो आणि ह्या जे जाकी हरभरा आहे याचा बोल्डर असतो, या फुटाण्याला कामी येतो.
तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नक्की अनुभव आलेला असेल मधमाशीचा. आता हे बघा नॅचरल फूल बघा किती मोठं आलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही स्प्रे मारता फुलावरचा तेव्हा ते फूल बघा किती लहान राहतं. म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात फूल जेव्हा आपल्या पिकाला येतं तेव्हा त्याचा त्याला म्हणजे जमिनीतून जे काही नत्र भेटत असेल, काही प्रोटीन्स भेटत असेल ते कमी पडते, ओलावा कमी पडते. म्हणून आपल्या फूल मारल्यानंतर आपल्या हरभऱ्याला फूल ते बारीकच दिसतं, छोटं दिसतं. आणि हे जे नॅचरल पद्धतीचं फूल आहे का नाही, हे बघा किती मोठं आहे. हे बघा, हे फूल बघा, ऐ याला मोठाच घाटा लागेल शेतकरी मित्रांनो. आणि नक्की सांगतो तुम तुम्हाला यावर्षी चांगला अनुभव येईल की जर आपल्या शेतामध्ये मधमाशी असेल, म्हणजे मोहाचे प्रकार, बारीक माशीचं मोह असते, मग साखऱ्या मोह असते, तांब्या मोह असते आणि एक मोठी मोठं मधमाशी असते, आग्या म्हणतो आपण त्याला. तर त्याचं परागीकरून परागीकरण करून माश्या आपल्या हरभऱ्याचे जे फूल आहे त्याचं परागीकरून चांगल्यात चांगल्या तऱ्हेने घाटे लवकर कन्वर्ट होऊन आपल्याला नक्की उत्पन्नात भर दिसून येईल शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला ही माती माहिती जर तुम्हाला आवडली असेल शेतकरी मित्रांनो, नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, लाईक करा, बेल आयकॉन बटनना प्रेस करणं मात्र विसरू नका शेतकरी मित्रांनो. नक्की कमेंट करून सांगा ही माहिती आवडली असेल तर शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला मधमाशीचा जर अनुभव आलेला असेल तर नक्की कमेंट करा. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.